नमस्ते, मी रमेश मुकादम. आज ग्रामोदय विचार माध्यमातून आमदार डावखरे यांनी भिवंडी परिसरातील काल्हेर कशेळी येथील गोडाऊनचा प्रश्न उपस्थित केला आणि त्या संदर्भात अभिव्यक्तीवर सर्वेश तरे यांनी त्याचं उत्तर दिलेलं आहे आणि या संदर्भात बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. काल अधिवेशनामध्ये डावखरे यांनी दापोडा काल्हेर परिसरातील गोडाऊनचा प्रश्न उपस्थित करून तेथील अनधिकृत गोडाऊनचा उल्लेख करून त्या गोडाऊनला हलवण्याच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारला आणि यावर सर्वेश तरे यांनी अभिव्यक्ती याच्यावर त्यांचं परीक्षण घेतलेलं आहे. सर्वेश तरे यांचं असं म्हणणं आहे, आगरी कोळी कुणबी समाजाचे जे काही गोडाऊन्स आहे त्याच्यावर या लोकांची उपजीविका चालते. असं असताना येथील लोकांना भूमिहीन करून ते रोजीरोटी मिळत असलेल्या गोडाऊन देखील या ठिकाणी हलवतात आणि रस्त्याच्या संदर्भात गेल्या अनेक वर्षापासून येथील भिवंडीकर आंदोलन करतात, परंतु त्या संदर्भामध्ये डावखरे यांना काळजी नाही. तसं म्हटलं तर डावखरे हे कुटुंब ठाणे जिल्ह्याच्या भूमिपुत्रांवर लादलेलं आहे. शरद पवार यांनी वसंत डावखरे यांना आमदारकी दिली, विधान परिषदेवर घेतलं, सभापती केलं, पण त्याने ठाणे जिल्ह्याचा कधीच विचार केला नाही. इथल्या भूमिपुत्री आगरी कोळी समाजाबद्दल तिथले प्रश्न कधी सोडवले नाहीत, परंतु आगरी कोळी कुणबी समाजाच्या जागा जमिनी शासनाच्या मार्फत बळकावण्याचंच काम येथील मराठी शासक यांनी केलेलं आहे, वसंत डावखरे यांनी केलेलं आहे. डावखरे यांनी येथील भूमिपुत्र आगरी कोळी कुणबी समाजाचे ज्येष्ठ नेते यांना डावललेलं आहे, त्यांना कधी पुढे होऊ दिलं नाही आणि मराठी शासक हे अन्याय करत आहे. आता रोजीरोटी मिळत असताना भिवंडीच्या गोडाऊन परिसर हलवून त्या ठिकाणी यांच्या फेवरचे बिल्डर लॉबीचा तिथे पुनर्वसन करण्याचा विचार नाही. भूमिपुत्रांच्या रोजगाराचा प्रश्न बाजूला सर, येथील भूमिपुत्र उद्ध्वस्त कसे होतील, यांचा मिळणारा रोजगार कसा जाईल, हे बघण्याचा उद्देश तर डावखरेंचा नाही. आता आगरी कोळी कुणबी समाज, भूमिपुत्र समाजाने जागृत राहिलं पाहिजे. आपण आता यांच्या सर्व भूलतापांना बळी पडता कामा नये आणि शासनकर्ती जमात होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आपल्या लढाया न्यायालयात लढल्या पाहिजे. जो स्वातंत्र्य, समता, बंधुता आपण राज्यघटनेत आपल्याला दिलेला आहे आणि ती स्वातंत्र्य, समता आणि बंधुता जोपासण्यासाठी, आपली आर्थिक उन्नतीसाठी, आपल्या जागा जमिनी ज्या आहे आणि त्यासाठी जे कायदे आहे, कुळ कायदा आहे, त्या कायद्याचा वापर करून आपल्यातील जे काही मंडळी हुशार आहेत, वकील आहेत, तज्ज्ञ आहेत, त्यांनी न्यायालयीन लढाई लढावी, शासनावर दबाव ठेवावा आणि शासनकर्ती जमात होण्याचा प्रयत्न करावा आणि आंदोलनात्मक दृष्टिकोनातून अशा लोकांना आपला उत्तर देणे गरजेचं आहे. बघूया आता आगरी समाज कशा प्रकारे भूमिका घेत आहे आणि आगरी समाज आता जागृत होऊ लागलेला आहे. आगरी समाजातील जे तरुण युवक, बुद्धिजीवी यांना आता समजायला लागलेलं आहे की ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा आणि मुंबई येथील भूमिपुत्रांवर येथील शासककर्ती जमात ही अन्याय करते आहे आणि येन केन प्रकारे कायद्याचा धाक दाखवून, पोलिसांचा धाक दाखवून या लोकांना हुसकावून लावण्याचा प्रयत्न करत आहे. आता जागृत होण्याची जबाबदारी आहे. गावाच्या तरुणांनी पेटून उठण्याची गरज आहे आणि बुद्धिवादी लोकांनी आणि वकिलांनी देखील आपली फौज उभी करावी, न्यायालयामध्ये आपले कसब दाखवावा आणि शासनाचे अन्यायकारक जे काही निर्णय होतील त्याला रोखावा. तसेच महाराष्ट्राचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जागृत राहावं की येथील मराठी शासक, मराठा समाजाचे शासक येथील भूमिपुत्र आगरी कोळी कुणबी समाज, बहुजन समाज आहे, याला विस्थापित करण्याचा डाव आखत आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात जागृत राहावं आणि इथल्या समाजाचं संरक्षण करावं. बघूया आता या संदर्भात शासक म्हणून देवेंद्र फडणवीस कशा प्रकारे भूमिका घेते आणि आमच्या आगरी कोळी कुणबी समाजाचे नेते कशा प्रकारे त्याला प्रत्युत्तर देतात हे थोड्या दिवसात समजून येणार आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.